नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हल्दवानी (उत्तराखंड) येथील कांदा बाजार भाव आणि तसेच मित्रांनो बांगलादेशला काल कांद्याला काय दर मिळाला आणि काल किती गाड्या हा बांगलादेशला कांदा निर्यात झालेला आहे. अदर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हल्दवानी येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, काल हल्दवानीला इंदूरचा जो सुपर कांदा आहे याला चार हजार सातशे रुपये, इंदूरचा ॲव्हरेज कांदा याला चार हजार पाचशे, इंदूरचा मीडियम कांदा चार हजार दोनशे, नाशिकचा सुपर कांदा चार हजार आठशे, नाशिकचा ॲव्हरेज कांदा चार हजार सहाशे, नाशिकचा मीडियम कांदा चार हजार तीनशे आणि नाशिकचा जो चोपडा कांदा आहे हा मित्रांनो तीन हजार पाचशे रुपये दराने हल्दवानी येथे विकत आहे. त्यानंतर मित्रांनो पुण्याचा सुपर कांद्याला चार हजार आठशे, पुण्याच्या ॲव्हरेज कांद्याला चार हजार सहाशे, पुण्याच्या मीडियम कांद्याला चार हजार तीनशे, शहाजापूरच्या सुपर कांद्याला चार हजार सहाशे, शहाजापूरच्या ॲव्हरेज कांद्याला चार हजार चारशे, शहाजापूरच्या मीडियम कांद्याला चार हजार दोनशे आणि जोधपूर राजस्थानच्या सुपर कांद्याला चार हजार शा सहाशे, जोधपूरच्या ॲव्हरेज कांद्याला चार हजार चारशे आणि जोधपूरच्या मीडियम कांद्याला चार हजार दोनशे रुपयापर्यंत काल हल्दवानी येथे बाजारभाव हे मिळत आहेत.
याला.
मित्रांनो, आता पाहणार आहोत आपण बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. काल मित्रांनो घोजडांगा बॉर्डरवरून बारा गाड्या कांद्याच्या निर्यात झाल्या, मेहंदीपुरा बॉर्डरवरून तेवीस गाड्या कांद्याच्या निर्यात झाल्या आणि हिली बॉर्डरवरून एक गाडी कांदा हा निर्यात काल बांगलादेशला झालेला आहे. आणि मित्रांनो या कांद्याला जो एम पी इंदूरचा कांदा आहे याला शंभर टक्कापासून एकशे चार टक्कापर्यंत, नाशिकच्या कांद्याला एकशे पाच टक्कांपासून एकशे दहा टक्कापर्यंत आणि नगरच्या कांद्याला एकशे पाच टक्कापासून एकशे साठ टक्कापर्यंत कांदा बाजार भाव हा मिळाला आहे. मित्रांनो, भारतीय रुपयात जर आपण पकडलं तर सुमारे नाशिकच्या कांद्याला मित्रांनो जवळपास पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर रुपयापर्यंत दर हे मिळत आहेत आणि मित्रांनो इंदूरच्या कांद्याला सुमारे एकाहत्तर रुपयापासून त्र्याहत्तर रुपयापर्यंत हे दर मिळत आहेत. आणि जो नगरचा कांदा आहे हा मित्रांनो चौऱ्याहत्तर रुपयापासून पंच्याहत्तर शहात्तर रुपयापर्यंत याला दर मित्रांनो हे.